तर किती लोकांचं असं असतं, मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही, मला ही भाजी नको, मला ती भाजी नको. तर हे पहा, ही मी भेंडी बनवली आहे माझ्या मुलासाठी, त्याला दुसरी भाजी आवडत नाही म्हणून. आज मी बनवलं होतं सकाळी रायता, जे माझ्याकडे काम करतात त्यांच्यासाठी. त्यांना भाजी आवडत नाही, म्हणजे त्यांना पालेभाजीची ओसीडी आहे. आणि ही बघा, ही दुसरी भाजी आहे जी मी रात्री बनवली होती घेवड्याची. तर ही भाजी मी खाणार आहे, कारण फेकून देण्यापेक्षा ही चांगली आहे आणि एवढी उरली आहे तर कशाला उगाच फेकून द्यायची हो.
जास्त करून माझ्याकडून सध्या असंच होत आहे. मी काही करू काम करते आणि नंतर विसरून जाते. तर या भाताचे हाल हेच झालेत, मी विसरून गेले होते. आणि हा मकर संक्रांतीचा व्लॉग होता, तर त्या दिवशी क्लिप होती म्हणजे. तर त्या दिवशी आम्ही हे बनवलं होतं गुलगुले आणि मूग डाळीची भजी.